नमस्कार मंडळी, मी प्रियंका माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला बाहीची पेपर कटिंग बघायची आहे. तर एका ताईने मला कमेंट केली होती की ताई बाहीची पेपर कटिंग कशी करायची त्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर बघा, सगळ्यात अगोदर ज्यावेळेस आपल्याला कस्टमरचं ड्रेस किंवा ब्लाऊज येत असतात त्यावेळेस आपल्याला असं बुकमध्ये त्याची मापे लिहून ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला मापं टाकताना एकदम सोयीस्कर पडते. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची उंची मोजून घ्यायची आहे. बाहीची उंची नऊ इंच आहे, तर जास्तीत जास्त सात इंचाच्या पुढे असेल तर आपल्याला साडेतीन किंवा तीन इंचावरती जाडी रुंदीवरती असतं, तर त्यावरती आपल्याला तीन किंवा साडेतीन इंचावरती असे खून करून घ्यायचे आहे. तसंच पुढे देखील आपल्याला व्यवस्थित खून करून घ्यायचे आहे. आता आपल्याला बाहीचा पहिला दंडघेर टाकायचा आहे. तर बघा, बाहीला दोन दंडघेर पडतात, खालचा आणि वरचा. तर सगळ्यात वरचा जो दंडघेर आहे तर सहा इंच दंडघेर आहे, तर त्यामध्ये सात आणि आठ म्हणजे दोन इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक इंच वाढवायचं आहे, म्हणजे दोन प्लस एक इंच मार्जिनसाठी, दोन इंच वरती आणि एक इंच खाली. तर आता आपल्याला खालचा दंडघेर टाकायचा आहे. तर खालचा दंडघेर सहा इंच आहे, तर सहामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे, म्हणजे वाढवून घ्यायचं आहे आणि मार्जिनसाठी एक इंच ठेवायचं आहे, म्हणजेच आठ इंचावरती खून करायचे आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित खुणा करून सरळ रेषा मारून घ्यायच्या आहेत. तर बघा, तुम्ही इथं पट्टीचा देखील वापर करू शकता. आता मी इथं टेपच ठेवून सरळ रेष मारलेली आहे. तर आता आपल्याला आपण जे दोन इंच वाढवून घेतलेलं आहे दंडघेर प्लस दोन इंच, एक्स्ट्राचं जे एक इंच मार्जिन आहे ते पकडायचं नाही, ते सोडायचं आणि त्याचा मध्य करून घ्यायचा. मध्य केल्यानंतर वरून देखील मध्यच्या बरोबर आहे का ते बघायचं आणि सरळ रेष मारून घ्यायची. सरळ रेष मारून घेतल्यानंतर साडेतीन इंच जर अंतर असेल तर आपल्याला पाऊण पाऊण इंचावरती दोन अशा प्रकारे खुणा करून घ्यायच्या आहेत. तसंच आपल्याला मध्य केल्यानंतर मध्यापासून ते पहिल्या मार्जिनपर्यंत टेप ठेवून त्याचासुद्धा आपल्याला मध्य करायचा आहे, जेणेकरून आपल्याला बाहीला आकार देता येईल. तर बघा, हे अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे आणि सरळ तिरकी दंडघेराला सरळ तिरकी रेष आपल्याला मारून घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही इथं पट्टीचा देखील वापर करू शकता. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, तर मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देण्याचा प्रयत्न करीन.
तर बघा अशा पद्धतीने मी सहा प्लस दोन इंच तसेच प्लस एक इंच वाढवून घेतलेला आहे मार्जिनसाठी आणि त्यानंतर मध्य केलेला आहे आणि मध्य करून सरळ रेष मारून घेतलेली आहे. पुन्हा एकदा मी रिपीट करत आहे जेणेकरून तुमच्या लक्षात बसेल. आणि पाऊण पाऊण इंचावरती दोन आकार दिलेले आहे, तसेच वरती मध्य केलेला आहे आणि खालचा दंडघेर सहा इंच आहे, तर सहामध्ये सात आणि आठ वरती खुणा करून सरळ रेष मारून घेतलेले आहे. आता आपण जो मध्य केलेला आहे तर त्याचा आकार द्यायचा आहे, तर पलीकडून बंद बाजूने सुद्धा एक इंच आपल्याला घ्यायचा आहे जेणेकरून व्यवस्थित आकार देता येईल. मार्जिनसाठी जे एक इंच ठेवलेला आहे तिथून आपल्याला पहिला आकार द्यायचा आहे आणि मार्जिनपासून ते मध्यापर्यंत त्याचा मध्य केलेला आहे तिथून आपल्याला दुसरा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी ज्या पद्धतीने देत आहे तसंच तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने द्यायचं आहे. जर काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण पेपर कट करून घेऊया. कट करत असताना सगळ्यात अगोदर आपल्याला खालच्या साईडने कट करून घ्यायचं आहे. तर बघा या कस्टमरची बाही खूप मोठी होती, म्हणजे फुल बाही होती, पण कापड न पुरत असल्यामुळे मी जेवढं कापड आहे तेवढीच म्हणजे नऊ इंचापर्यंतच बाही केलेली आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की यांनी बाही वाढवलेली, खालनं उंची वाढवलेली दाखवलेली नाही, तर कपडा पुरत नसल्यामुळं मी नऊच इंचाची घेतलेली आहे. जर तुम्ही अस्तरची बाही टाकत असाल, ड्रेसची बाही, तर एक इंचाने वाढवायची आणि ब्लाऊजची टाकत असाल तर अर्ध्या इंचानं वाढवायची, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तर बघा हा जो आकार आहे तो आकार पुढचा आहे म्हणजे फ्रंट साईडचा, तर तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पण कट करून घेताना मागची आणि पुढची बाजू व्यवस्थित बघायची आहे आणि मगच कट करून घ्यायची आहे. तर बघा हे अशा पद्धतीनं एकदम छान असा माशाचा आकार येतो. अशा पद्धतीनं समोरची गोलाकार व्यवस्थित कट करायचा आहे. तर बघा मस्त असा आकार आलेला आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवा.
किंवा शेअर करा. तर बघा उरलेलं जे कापड होतं ते कसं बसं मी टिपा मारून जॉईंट केलं होतं, जेणेकरून व्यवस्थित बाही आपल्याला कट करता येईल. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला जेवढं कापड उरलंय त्यामध्ये बाही ॲडजस्ट करावी लागते. जर कापड हालत असेल तर तुम्ही याला टाचण्या देखील बसू बसवू शकता किंवा टाचण्या लावून सुद्धा कट करू शकता. तर मी आता अशाच पद्धतीनं मी कट करते. नेटचं कापड आहे, आपण जरी खडून आपण जरी आखायला गेलो तरी सुद्धा ते कापड हलणारच आहे. आता ही बाही कट केल्यानंतर सुद्धा टिपा मारताना सुद्धा एखादा खडा जर सुईखाली आला तर सुईसुद्धा तुटून निघते. तर त्यासाठी पाव इंचाची आपण जी मार्जिन ठेवतो तर त्या पाव इंचाच्या मधल्या सगळे आपल्याला खडे काढून घ्यायचे आहेत. ज जेवढे स्टोन आहेत बाहीला किंवा ड्रेसला तर तेवढे मी काढून घेतलेले आहेत ड्रेसच्या. आता बाहीचं सुद्धा मला तसंच करावं लागेल, कारण मग फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर बघा अशा पद्धतीनं खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्हाला अजून एक मी माप काढून दाखवेन, तुम्ही मला तसं कमेंट करून नक्की सांगा. मला अजून एक कमेंट आली होती की ताई तुम्ही फुगाबाहीचे मापसुद्धा आपल्या चॅनलवरती टाका म्हणून, तर मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. तर बघा अशा पद्धतीनं उरलेलं जे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण थोडा जरी कपडा एक्स्ट्राचा आला तरी फिनिशिंग बिघडते किंवा घोळ वगैरे पडू शकतो, त्यामुळे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.